नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी आज तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज यांचे जीवनचरित्र, जन्म, त्यांचे कार्य आणि त्यांचा प्रवास यांची माहिती अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर आता आपण श्री स्वामी समर्थ महाराज यांचे जीवनचरित्र पाहूया. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्ताचे तिसरे पूर्णावतार मानले जातात. त्यांचा प्रकट काळ इसवी सन 1856 ते इसवी सन 1878 हा होता. ते अक्कलकोट येथे वास्तव्यास होते. तसेच ते नृसिंह सरस्वती यांचे दुसरे रूप मानले जातात. महाराजांच्या विषयी असेही मानले जाते, ते अनादी, अनंत आणि सर्वव्यापी आहेत. तसेच अक्कलकोट येथे अनेक वर्षे राहून त्यांनी भक्तांना छान मार्गदर्शन केले. तर आता आपण श्री स्वामी समर्थ महाराज यांचा जन्म पाहूया. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या जन्माचे ठिकाण किंवा तारीख हे अज्ञात आहे, परंतु काही कथांनुसार ते आंध्र प्रदेशातील श्रीशैलमजवळील कर्दळी वनातून प्रकट झाले किंवा पंजाबमधील छेलीखेडा गावातील वटवृक्षाखाली जन्मले असे मानले जाते. श्री स्वामी समर्थ महाराजांचे कार्य पाहूया. तर त्या श्री स्वामी समर्थ महाराजांनी भक्तांना भक्ती, धर्म, सत्य यांच्या मार्गावर नेले. रोग, संकटे, दुःखे दूर करून भक्तांना उभारी दिली. सदाचार, मंत्रजप, ध्यान यांची शिकवण दिली. त्यांनी कुठल्याही प्रकारचा आश्रम किंवा पंथ उभारला नाही, पण भक्तांचा आत्मविश्वास वाढवणे आणि सर्वांना समभावाने वागणूक देणे हे त्यांचे कार्य होते. श्री स्वामी समर्थ महाराजांनी अनेक चमत्कार करून भक्तांना, काय म्हणता येईल आपल्याला, भक्तांच्या अडचणी दूर केल्या. उदाहरणार्थ रोगमुक्ती, हरवलेले धन परत मिळवणे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी चमत्कार करून आपल्या भक्तांच्या अडचणी. तर आता आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रवास पाहूया. श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रवास अत्यंत अद्भुत आहे. ते हिमालयापासून रामेश्वरापर्यंत नेपाळ, तिबेट, ग्वाल्हेर, काशी, पंढरपूर, बडोदा अशा अनेक ठिकाणी त्यांनी भ्रमंती केली. अखेरीस ते सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे आले आणि 1878 साली त्यांनी समाधी घेतली. पण भक्तांच्या अनुभवानुसार ते आजही त्यांच्या नावाच्या स्मरणाने कार्य करतात. अशा प्रकारे आपण श्री स्वामी समर्थ महाराज यांचे जीवनचरित्र, कार्य, जन्म, प्रवास खूप सोप्या पद्धतीत पाहिलं. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल अशी आशा बाळगते आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.